नमस्कार, मी निकिता पाटील, आपण पाहतात नव महाराष्ट्र. एक मोठी बातमी अहिल्यानगर जिल्ह्यातून समोर येत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोलापूर येथे जाहीर सभेत सांगितले होते, वाळू तस्करी करणारी आपलेच लोक आहेत, त्यांच्यावर कारवाई करू नका. आणि याचाच परिणाम आता अहिल्यानगर जिल्ह्यात झालेला असून मुळा नदी असो, प्रवरा नदी असो, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आता वाळू तस्करी जोमाने सुरू झालेली आहे. संगमनेर तालुका, पारनेर तालुका व राहुरी तालुका या ठिकाणचे वाळू तस्कर खुलेआम वाळू तस्करी करत आहेत. या तालुक्यातील पोलीस आणि महसूल विभाग यांनी मात्र आपले हप्ते नियमित घेत या कारवाईकडे दुर्लक्ष केले आहे. यामुळे वाळू तस्कर मुजोर झालेले असून त्यांना राजाश्रय प्राप्त आहे. विखे पाटील असो की थोरात असो, यांचे कार्यकर्ते या कामात अग्रेसर आहेत. त्यामुळेच कोणी अधिकारी कारवाई करण्यास गेल्यास त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला जातो. या अगोदर देखील असे प्रकार पारनेर आणि संगमनेर येथे घडलेली आहेत. असाच एक प्रकार संगमनेर मध्ये घडलेला आहे. वाळू तस्करांनी महसूलच्या पथकावर घातला जेसीबी, दोन आरोपी जेरबंद. वाळू तस्करांकडून जेसीबीच्या सहाय्याने महसूल पथकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यांतील मुख्य दोन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. संगमनेर तालुक्यात अवैध वाळू उत्खनन प्रतिबंध करण्याकरिता तहसीलदार धीरज मांजरे यांचे नेतृत्वाखाली महसूल विभागाचे तयार करण्यात आले. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महसूल पथक प्रवरा नदी पात्रात कनोली येथे अवैध वाळू कारवाई करण्यासाठी गेले असता विशाल आबाजी खेमकर व प्रवीण शिवाजी गवारी असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन जात होते. त्यावेळी त्याचे साथीदाराने अंधाराचा फायदा घेऊन जेसीबी घेऊन पळून जात असताना पथकाने पाठलाग केला असता जेसीबी ड्रायव्हरने पथकातील कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने जेसीबी अंगावर घातला. आरोपितांच्या इतर पाच ते सहा साथीदारांनी महसूल पथकास अडवून कारवाई केली तर जीवे मारण्याची धमकी दिली. महसूल पथकाच्या ताब्यातील जेसीबी घेऊन पळून गेले. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन गुरन चौसष्ट छेद दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे बत्तीस, एकशे एकोणनव्वद, दोन, एकशे एक्क्याण्णव, दोन, तीनशे तीन, दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन, तीन, तीनशे एकावन्न, चार, दोनशे एकवीस वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. श्री. राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना अवैध वाळू उत्खननावर कारवाईसाठी गेलेल्या महसूल विभागाचे पथकावर वाळू तस्करांकडून झालेल्या हल्ल्यांची प्राथमिक माहिती मिळताच त्यांनी पोनी श्री. दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांना नमूद गुन्ह्यांतील आरोपीचा शोध घेऊन कारवाई करणेबाबत आदेशित केले होते. त्यानुषंगाने पोनी श्री. दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोसई अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संदीप दरंदले, सागर ससाणे, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे व महादेव भांड अशांचे पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणेबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले.